कामं धामं कराले. सुमित्रानं झोप घेतली आत्तापर्यंत 4 वाजेपर्यंत. तर झाली आता तब्येत चांगली सुमित्राची. जाऊ म्हणलं दवाखान्यात तर नाही म्हणे सुमित्रा. तर झाली आता तब्येत चांगली. पाहून घ्या आता. तब्येत चांगली बनल्याबरोबर लागली आता काम करायला. जाऊ म्हणलं दवाखान्यात तर चालते बा. हां.
नाही येत आता.
जाऊ म्हणलं तर नाही म्हणे.
आता बरं वाटत आहे ना जसं का आता भांडे कुंडे घासायला आपण घासा.
हां, झोप झाली ना तर बरं वाटलं आता सुमित्राले झोप झाल्यामुळे. नाही तर लागायला लागलं होतं सुमित्राले. साहेब आता. आता बकऱ्या सुटल्या, झाडझूड आता करायची आहे. हे झाडझूड आता करताचे आता. आता व्हिडिओ झाला का करतो झाडझूड. आत्ता सुटल्या बकऱ्या, सुमित्रानं सोडून दिल्या बकऱ्या. मी होतो व्हिडिओ टाकत. आता हे बघा, शेतीच्या मशागती लोकांच्या चालू आहे, ट्रॅक्टरनं असं तसं. आमचं खत न बियाणं आणायचं आहे. बापू भावाला म्हणता कवा आणायचं, उद्या आणू, परवा आणू. ते लोकांचं मातं चालू आहे त्याचं, लोकांच्या मातं चालू आहे. अशी आता गोष्ट आहे. आता का लागली आता सुमित्रा कामं धामं करायला आता. तब्येत चांगली बनल्याबरोबर. एक औषध आणलं होतं आयुर्वेदिक, दिलं सुमित्राले आणि कर म्हणलं आता मला आराम. मी रांधतो म्हणलं भात, तर सुमित्रानं स्वतःच रांधला भात. तुम्हाला रांधता येते का नाही का म्हणे. स्वतःच भात केला सुमित्रानं. आणि मग तिकडल्या घरून बी आणलं, सुमित्रानं आणलं दही. भात केल्याबरोबर स्वतःच गेली तिकडे, तिकडल्या घरी दही आणाले. कालपासून म्हणे सुमित्रा दही मागला तर त्याले म्हणे, दही मागलं, आणलं सुमित्रानं, खा म्हणे आम्हाला. मग आम्ही दोघांनी खाल्लं होतं. मग सुमित्रानं आराम केला. आराम केला, जेव म्हणलं तुम्ही, मग जेवतो म्हणे आराम करून. सुमित्रा जेवली आत्ता थोड्या वेळाला, तर बरं वाटतंय म्हणे आता. आणि मग हे आता कपडे घेऊन धुतले. हे बघा, आत्ता धुतले कपडे, वल्ले आहे कपडे. आता चांगलं वाटतंय म्हणते आता सुमित्रा. बघा आता, बाईची तब्येत नाही खराब पाहिजे.
घरचा आधार आहे ते बाई म्हणलं तर. आता भावा बहिणीनं, ह्या लेंड्या तुम्हाला दिसते, आत्ताच बकऱ्या सोडल्या, गच्चा टिकीन काहीच नाही. आमचं का आता बकऱ्या राहते, बकऱ्या का चालूच राहते दिवसभर. हे आत्ताच सोडल्या बकऱ्या, जस्ट आत्ताच सोडल्या. शॉर्ट व्हिडिओसुद्धा काढले होते, येणार आहे व्हिडिओ आपल्या चॅनलवर, त्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल आता. असं आता हाय आता गोष्ट आता. हे बघा, आता मी आराम केला, माझी तब्येत तेवढी कोणती चांगली नाही ना. इथं सुमित्रानं आराम केला, इथं बापूनं आराम केला. बापूनं आराम, बापू असा झोपते, फोन पाहत फोन पाहत बसल्यावानी झोपते, केला आराम. तेवढं तरी बरं झाला. मग सध्या आमचं कूलर आहे, कसं आहे, बटन मारली का आता लाईन हवा घेता येते आम्हाला कसं तरी. आणि सोबतीला थंड पाणी आहे हे मडक्याचा. आता काल पण आता हे असंच आहे, चोकार चोकार करत आहे धान्य. अजूनही पुन्हा भेटला वाटतं कंटोर, अजूनही भेटला कंटोर. असं आहे का आता गावाकडलं वातावरण. एक पाणी आला होता हा 5-6 दिवसापूर्वी, तेव्हापासून पाणीच नाही. थोडंसं आलं आता. आता शेतीचे कामं करायचे आहे आता. कवा येते आता पाऊस? आता आला पाऊस तर टिपून द्यायचा, पराठी कापूस लावायचा. तर म्हणजे दर्शना मापलोकार नमस्कार, रवींद्र पाटील नमस्कार. अशी आता गोष्ट आहे भावा बहिणींनो. तब्येत चांगली नसली बायाची तर बयासारखं वाटते माणसाले. मग कसं तरी घाईघाई अंग धुतलं मी. कूलरच्या हवेने हे कसे झाले वाकडे इकडे. जा लागन उद्या दाढी कराले. मी वाट पाहताव, खत आणायला जाईन, दाढी कटिंग करन बा. भाऊ उद्या जाऊ, उद्या जाऊ हेच चालू आहे, कारण त्याचंही दुसऱ्या भरोश्यावर आहे. काकाले पैसे मागले म्हणते कोण्या का त्या, काका उद्या देऊ, उद्या देतो म्हणता म्हणता जेवढे दिवस निघून गेले. द्यायचं हो का नाही पैसे मला माहिती नाही. काका पैसे देईन तर त्याची होते शेती बरोबर झाला यावर्षी. आता मले कसं तरी आता बोकुड विका लागलं मले, मो झालं, मो झालं काम बरोबर. बोकड विकल्यामुळे मो काम होते कसं तरी. जमलं तर पुन्हा एखादी बकरी काढून टाकतो, नाही तर सुमित्राचा भाऊ आपल्याला देतेच पैसे वेळेवर. काही आपलं काम पडत नाही आपलं.
तर त्याचं वेगळं आहे थोडंसं. त्याच्याकडून खाणारे आहे लई, पण धरलं नाकात किटकरू का काका, खाणारे लई आहे त्याच्याकडून, पण वेळ पडली तर मदत करणारी कमी आहे त्याच्या जीवनामध्ये. असं आहे ते आता. चला भावा बहिणी, तर तुम्हाला हे सुमित्रेची तब्येत दाखवायची होती. व्हिडिओ काढतो म्हणलं होतं, जागा होऊ नये फुल, कारण लई व्हिडिओ माझे काढून आहे, काही पाठवले, काही कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करायचे आहे. लाईन जात नाही वेळेवर, लाईन जात नाही, त्यामुळे काही सेव्ह केलीच नाही. कारण तर मी व्हिडिओ पाठवणं झाला का एडिट करायला लागते, एडिट करायला जागा लागते बरोबर. आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवतो, झालेला व्हिडिओ कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करून ठेवून देतो. त्यामुळे असं आहे ते, केलाच नाही सेव्ह. लाईन जात नाही सध्या आमच्याकडे बरोबर. होती आता म्हणून लाईन, आता लाईन जाऊ नाही आता, असं आहे आता. जागा खाली झाली का मग होते मग जागा. चल बहिणींनो, आता येताच मी आता आटपतो. आता तुम्हाला सांगतो गोष्ट, मी कॉम्प्युटर कसं घेतलं. तर माझं चॅनल होतं लोकप्रिय मार्गदर्शन गुरुजी नावाचं आरोग्याचं, तेव्हा मी कॅम्प्युटर घेतलं होतं. आता एवढी पैशाची चणचण आहे, इकावं असं वाटतं कॅम्प्युटर. आणि कॅम्प्युटर इकणंही चुकीचं आहे, कारण त्या कॅम्प्युटरमध्ये माझा यूट्यूबचा ईमेल ID log in आहे. ते कॅम्प्युटर इकलं, जर आपण इकलं आणि त्यांना माझं चॅनल पाहिलं, झालं मग माझी चुकी झाल्यासारखी होते ते. तसं नाही जमत, म्हणून मी कॅम्प्युटर इकतच नाही. माझं यूट्यूब चॅनल खराब होते कॅम्प्युटर इकलं तर. फोनसुद्धा एक घेतला तर बापूला देऊन दिला, लोकाला द्यायला जमत नाही फोन. तो व्हिडिओ पाहू नको म्हणलं माझी म्हणलं, कारण तर माझं ते ID log in होता. भलाही आपण ID काढला असेल, यूट्यूबले माहीत राहते आपलं चॅनल, आपला फोन कोणता होता, सगळं माहीत राहते यूट्यूबले, सगळं डाटा राहते. तसं आम्ही काही काम चुकीचं करत नाही आयुष्यामध्ये, कारण तर पहिलं काही चुका होऊन माझं चॅनल कटून आहे, सात चॅनल जीवनामध्ये सात चॅनल कटून आहे. आता हे माझं मार्गदर्शन गुरुजी चॅनल ते सुद्धा कटलंच समजायचं आपण, कारण तो फायदाच नाही ना. शेवटी त्यातले मी व्हिडिओ डिलीट मारून टाकले, चॅनल आहे शिल्लक, चालत नाही. आपले आरोग्य ब्लॉगिंग व्हिडिओ टाकणं चालू केलं, ते काही तसं चालत नाही. एक लागलं चालायला लागलं. आपले 30-31 हजार होते सबस्क्रायबर, तिथले व्हिडिओ काढून टाकले. ते चॅनल आपलं डेड झालं नव्हतं, मार्गदर्शन गुरुजी चॅनल आपलं डेड झालं होतं. तर मी तिथं व्हिडिओ टाकता येतं व्हिडिओ टाकत होता त्या. एक होतं, कोणतं नाव होतं त्याचं, घरगुती उपाय नावाचं होतं चॅनल, घरगुती आयुर्वेदिक गावरान उपाय असं नाव होतं. त्यातले व्हिडिओ काढून टाकले आणि त्याचं नाव ठेवलं मी उत्तम सुमित्रा विलोक्स, ते सुद्धा मस्त चालायला लागलं आपलं. <laughs> आमचं कुटुंबपेक्षा त्याची कमाई थोडीशी बरी दिसते. 10-15 रुपये, 20 रुपये रोजी त्याची पडत आहे कशी तरी. बरं वाटते थोडंसं आपल्याला. आणि आमचं कुटुंबची कमाई का 10-12 रुपये, 5-6 रुपये पडते रोजी, मोठी व्हिडिओ असून. आणि त्याचा नुसते शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे तरी बरीच पडत आहे कमाई शॉर्टची. तशावानी यासुद्धा चॅनलची कमाई चालू होऊन त्या जीवनामध्ये आधार लागून जाते आम्हाला. आमचे मोठे व्हिडिओ पाहत जावा तुम्ही, होऊन जाते आमची कमाई. किंवा नसन मोठे पाहायचे तर आपले छोटे तर तुम्ही पाहतच आहे, काही वाद नाही या गोष्टीचा. पाहत राहा, सपोर्ट करा आम्हाला जास्तीत जास्त. आम्ही काही पैसे मागत नाही तुम्हाला. धन्यवाद, नमस्कार.